आजची वात्रटिका आहे दुकानदारी. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये सोळा मे दोन हजार बारा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. यांनी थाटले, त्यांनी थाटले, सगळ्यांचे दुकान थाटून झाले. यांनी थाटले, त्यांनी थाटले, सगळ्यांचे दुकान थाटून झाले. वाटता येतील तेवढे महापुरुष आपापसात वाटून झाले. वाटता येतील तेवढे महापुरुष आपसात वाटून झाले. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, महापुरुषांचा उपयोग. महापुरुषांचा उपयोग केवळ राजकारणासाठी आहे. महापुरुषांचा उपयोग केवळ राजकारणासाठी आहे आणि महापुरुषांच्या दुकानावर आपापल्या मालकीची पाटी आहे. महापुरुषांच्या दुकानावर आपापल्या मालकीची पाटी आहे. आपापल्या मालकीची पाटी आहे.
सूर्यकांती, सूर्यकांती.